रुद्राच्या बर्थडेला आम्ही त्याचे फोटो प्रिंट्स काढून आणले होते. ते शिल्लक राहिलं होतं म्हणून मी त्याचं तसं बनवलं होतं. पण आता काय झालं, त्या बांगड्या पण पूर्ण चेपून गेल्या आणि आतले फोटोज पण फाटले. तर म्हटलं त्या बांगड्यांचा पुन्हा काहीतरी वापर करूया. त्यासाठी मी तसं खूप साऱ्या बांगड्या घेतलेल्या आहेत. त्यानंतर सगळ्या बांगड्यांना मी इथं धाग्याने कवर केलं आणि त्याच्यानंतर मग काय केलं, अशा पद्धतीनं बांगड्या ठेवल्या की ते आर्ट असं काही दिसेल. मध्ये 3 बांगड्या ठेवल्या, इकडे 2 तिकडे 2 अशा बांगड्या ठेवल्या. सगळ्या एकमेकांना धाग्याने गाठी बांधून पॅक केल्या. तुम्ही हवं तर फॅब्रिक ग्लू किंवा गन ग्लू पण वापरू शकता. पण काय होतं, आपण अडकवणार आहोत, वारं वगैरे आलं तर ग्लू काय होतं, थोड्या दिवसांनी ढिला पडतो आणि निघून पडतो. त्यासाठी मी तर धागा वापरला. त्यानंतर मी दुसऱ्या धाग्याने अशा प्रकारे हातावरती तिडे देऊन असं तयार करून घेतलं आणि त्याच्यामध्ये मी एक मोती टाकणार आहे. तुम्हाला हवा असेल तर टाकू शकता, नसला टाकायचा तर राहिलं. आणि प्रत्येक बांगडीला मी इथं बांधणार आहे. त्यानंतर हा बीट्स घेऊन मी जिथं गाठ्या आलेल्या आहेत का ना तिथं सगळीकडे असे छोटे छोटे बीट्स चिटकवून घेणार आहे की छान दिसेल. कसं झालं woollen आर्ट मला कमेंट करून सांगा. बाय.